तर हाय गाईज, आता आम्ही चाललो आमच्या इकडच्या होळीला, मी आणि उरू. मम्मी नाही तिची, मम्मी तिची आज घरी आहे, कारण की काम आहेत तिला, खूप बिझी आहे ती. तर आम्ही तुम्हाला पुढे जाऊन भेटतो. बाय.
इकडे.
तर गाईज, तुम्ही बघू शकतात, उरू आहे, आई आहे आणि आम्ही आमच्या तळ्यावर आहेत आणि आम्ही चाललोय.
आणि तुम्हाला ती तुम्ही बाजारामध्ये व्हिडिओ बघितला असेल, तिकडंच लागते होळी, तिकडे दाखव.
थांबा, तुम्हाला आम्ही पुढे जाऊन भेटतो. बोल बाय.
बाय.
तर तुम्ही बघू शकता, तिथं दोन होळ्या आहेत. एक ती वाली जी आहे तुम्ही बघताय, ती पेटवणार आहेत आम्ही आणि ही अशीच पूजायला, म्हणजे ही पण पेटवणार आणि ती पण पेटवणार, दोन्ही पेटवणार. तर ह्याच्यानंतर पुढची तुम्ही पेटवताना आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत बाय बाय.
सो गाईज, आता तुम्ही बघू शकता.
इथे पेटलेली आहे ही वाली होळी. अजून तर खेळ खेळणार आहेत. आत्ताशी ते लेटेस्ट होळी पेटली आहे. आता तिथून नारळ काढतील वरती.
वरती बघा.
बघा, बघू शकता तुम्ही कसं चाललंय. आता नारळ बिरळ काढतील आणि फिरतील, तेव्हा तुम्हाला मी दाखवतो. बाय. तुम्ही बघू शकता, तिथे फिरवायला लावलंय. आता हे तोडणार आणि पूर्ण पूर्ण गोल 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 फिरणार. तुम्ही बघू शकतात, या होळीच्या पूर्ण गोल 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 फिरणार.
आणि ते
बघा, आता सुरुवात झाली आहे. खेचायला घेतलंय सगळ्यांनी. आता मजा बघा, ही नुसता खेचा खेच. बघा बघा बघा. बघा,
तिकडे किती लोक लागले.
खूप जोर लावायला लावला मेहनत तिने. घेतला, तोडला तोडला. आता तुम्ही बघू शकतात. आता बघा कशा खेळतील.
आईला दाखव जरा आई.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहेत घरी. म्हणजे हिला सोडायला चालली आहे मी. म्हणजे आम्ही दोघं बाजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये राहतो, तर एवढा काही हे नाही. आता तू जेवली का? आता ही जेवणार आहे आणि मी पण जेवणार आणि झोपणार आहे, कारण की उद्या सकाळी मला उठायचं आणि खाली जायचंय. हिचं काय आहे, ही बरोबर आरामात येते. मला सकाळी 7 वाजता जायचंय.
हा, मग तू काय काम करायला नाही चाललीस होळी?
मी काम करायला चालले, मला ट्युशन आहे, नंतर मग मी खेळायला येणार आहे. ओके, तर हिला आपण सोडूया. ठीक आहे.
होळीच्या दिवस कधी?
हा, माझा पेपर आहे परवा. माझं दोन्ही टाइम ट्युशन आहे. तर आपण येऊया. आलेलो आहोत काकीकडे. थांबा, तुम्हाला आम्ही काकीकडे जाऊन भेटतो. बाय.